समृद्धी महामार्गावर आतापर्यंतचा सर्वात भीषण अपघात शनिवारी पहाटे घडला. या अपघातामध्ये बसमधील तब्बल पंचवीस प्रवाशांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. शिवनगरचे संजय बहाळे आणि मनीषा बहाळे या दोघांचा सुद्धा यामध्ये होरपळून मृत्यू झालेला आहे. एम पी एस सीचे क्लास करण्यासाठी मनीषा आपल्या काकांसोबत पुण्याला येत होती. मनीषा बहाळे अतिशय होतकूर आणि हुशार विद्यार्थिनी होती. तिचं भविष्यात प्रशासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न होतं. यासाठी ती तिच्या काकांसोबत पुण्याला एम पी एस सीचे क्लास करण्यासाठी शुक्रवारी रात्री कारंजाच्या हॉटेल राधाकृष्णजवळून रात्री साडे अकराच्या दरम्यान विदर्भ ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये बसली. केवळ दोन तासातच काका आणि पुतणीचा बस अपघातात होरपळून मृत्यू झाला. त्यामुळे मनीषाला तिच्या स्वप्नाची पूर्तता होण्याअगोदरच काळाने हिरावून घेतले. अपघातात टायर फुटून झाला नसून बस रोड दुभाजकावर आदळल्याने अपघात झालेला आहे. गाडीचा वेग जास्त असल्याने दुभाजकाला गाडी घासली, त्यात बसच्या समोरचा एक्सेल तुटल्याने बस उलटली. यावेळी डिझेल टँक फुटल्याने घर्षण होऊन आग लागल्याचा प्राथमिक अहवाल आर टी ओने दिलेला आहे. निष्काळजीपणे वाहन चालवून पंचवीस जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा ठपका वाहन चालकावर ठेवण्यात आलेला आहे. तसेच त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे.